आणि म्हणून मला वाटतं की आग लावायला काही ट्रकभर काड्या लागत नाही, एक गुलाची गाडी असली तर आग लागत असते. तसं यांनी फक्त आग लावण्याचंच काम या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत केलेलं आहे. 50 वर्ष केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये यांची सरकार होती, त्यावेळी हे काय उठाबशा काढत होते का?
एकदा स्पष्टता असायला पाहिजे ना. तुम्ही सरकारला फक्त सरकारनं निर्णय घ्यावा आणि तुम्ही नुसती मजा मारत बसावी, तुम्ही बघत बसावं आणि त्याचं राजकारण करावं. विरोधकांनी स्पष्ट लिहून दिलं पाहिजे की ओबीसीतून तुम्हाला आरक्षण पाहिजे की नाही.
पावसाळी अधिवेशन सुरू आहे, मात्र राजकारण रंगतंय ते आरक्षणावरून आणि याच्या संदर्भातच बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत विधान परिषदेचे दोन नेते मंडळी आहेत, आमदार गोपीचंद पडळकर आहेत आणि भाजपचे उमेदवार Sadabhau Khot आहेत. सर, एकंदरीत पाहतोय या ठिकाणी आरक्षणाच्या लढाईवरून आता जो वाद आहे तो आता सभेमध्ये सुद्धा होतोय, परिषदेमध्ये सुद्धा होतोय. नेमकं जातीपातीचं राजकारण कोण करतंय?
मुळामध्ये या महाराष्ट्रामध्ये जातीपातीच्या राजकारणाची पेरणी ही आदरणीय शरद पवार साहेबांनी केलेली आहे.
आदरणीय.
आणि मला वाटतं की आज महायुतीचं सरकार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व घटकांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु हा महाराष्ट्र किमान विधानसभेपर्यंत धगधगता राहिला पाहिजे ही भूमिका खऱ्या अर्थानं विरोधकांची आहे. आणि म्हणून मला वाटतं की आग लावायला काही ट्रकभर काड्या लागत नाही, एक गुलाची गाडी असली तर आग लागत असते. तसं यांनी फक्त आग लावण्याचंच काम या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत केलेलं आहे. आणि मला वाटतं की सर्व समाजाला त्यांचे प्रश्न जाणून घेऊन सरकार त्या दृष्टीनं प्रयत्न करत आहे. मग तो आमचा ओबीसी बांधव असेल, मराठा बांधव असेल, आदिवासी बांधव असेल, प्रत्येक घटकाला त्याचा त्याचा हक्क आहे तो अबाधित ठेवण्याचं काम सरकारच्या माध्यमातून होत आहे.
पडळकर साहेब, एकीकडे पाहतोय काल बैठक बोलवली होती सर्वपक्षीय, मात्र विरोधकांनी त्याला दांडी मारली, बहिष्कार टाकला. मग जर चर्चा करायची नसेल मग आरक्षणाचा मार्ग सुटणार कसा? विरोधक म्हणतायत की चर्चा बोलवली पण शॉर्ट टाइम आहे, आम्हाला विश्वासात घेतलं नाही.
बघा, विरोधकांचा खरा चेहरा आता मराठा समाजाच्याही समोर आला आणि ओबीसी समाजाच्याही समोर आला. कारण 2024च्या लोकसभेमध्ये त्यांना या आरक्षणाच्या प्रश्नाचा मोठा फायदा झाला आणि त्यामुळं आता त्यांच्या लक्षात आलंय की हा जोपर्यंत वाद मिटत नाही तोपर्यंतच आपल्याला लाभ होऊ शकतो. सर्व पक्षीय नेतृत्वाची बैठक होणार हे कधी सांगितलंय? याला 15 दिवस झाले सांगून. जेव्हा ओबीसी समाजाचे उपोषणकर्ते वडी गोदरीला उपोषणाला बसले आणि त्यांची बैठक शिष्टमंडळाची माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत ठरली, त्या बैठकीमध्ये असा विषय पुढे आला की सर्व पक्षीय नेत्यांना बोलवायचं आणि त्यांच्या पक्षाचं म्हणणं काय नेमकं, मराठा समाजाला कसं आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसीच्या आरक्षणामधून पाहिजे आरक्षण का वेगळं आरक्षण पाहिजे, त्यांचं ओबीसीचं संरक्षण करायचं आहे. नुसतं मीडियामध्ये बोलणं, भाषणात बोलणं की आम्ही ओबीसीच्या बाजूने आहे, आम्ही मराठा समाजाच्या बाजूने आहे, पण त्याला एकदाच बैठकीत आल्यानंतर त्यांची भूमिका स्पष्ट होणार होती.
पण त्यांना भूमिका स्पष्ट करायची नाही, त्यांना अधांतरी ठेवायचं आहे. पण आता काल त्यांचा चेहरा मराठा समाजालाही कळला की त्यांच्या बाजून हे नाहीत, ओबीसी समाजालाही कळला. आणि ओबीसी समाजाला माझा हात जोडून विनंती आहे की ओबीसीच्या बाजूनं हे विरोधक नाही आहेत, हे काल सिद्ध झालंय. त्यांनी सांगायला पाहिजे ठोसपणे येऊन. आणि त्यामुळं राजकारण हे विरोधकांना या बाबतीमध्ये करायचं आहे. माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनी खूप सविस्तर काल चर्चा केली, बैठक केली, परंतु हे सगळे शरद पवारांनी या बैठकीला पाहिजे ना. शरद पवारांना मतं पाहिजेत, ओबीसींची मतं पाहिजेत, मराठा समाजाची, बैठकीला जायचं नाही. उद्धव ठाकरेंनी या बैठकीला यायला पाहिजे, काँग्रेसच्या नेत्यांनी, प्रमुखांनी, अध्यक्षांनी या बैठकीला यायला पाहिजे ना. तुमची भूमिका द्या. आता आम्ही मागणी काल अशी केली आहे, माननीय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी एक चांगलं मत मांडलं, यांचं लेखी घ्या, सरकारच्या वतीनं त्यांना लेखी पत्र जाईल, त्याचे उत्तर देतील ना. ह्यातनं आता पळवाट नाही, यातून तुमची खरी भूमिका काय आहे ती महाराष्ट्राच्या समोर येईल.
मी पुन्हा तुमच्याकडे येतो. सदाभाऊ, तुम्ही ज्येष्ठ सदस्य आहात विधान परिषदेच्या आणि विधानसभेच्या आणि एकंदरीत पाहतोय आरक्षणाचा मुद्दा हा गाजतोय. आरक्षण नक्की मिळेल का? कारण ज्या प्रकारे विरोधक म्हणतात की हा प्रश्न केंद्रातल्या संसदेमध्ये ज्या वेळेला हा मुद्दा चर्चेला येईल तेव्हाच आरक्षणाचा मुद्दा सुटतो.
काय आहे की 50 वर्ष केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये यांची सरकार होती, त्यावेळी हे काय उठाबशा काढत होते का? 50 वर्षामध्ये मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका हिने घेतली का नाही घेतली? अपवादात्मक परिस्थितीमध्ये एखाद्या समाजाला आरक्षण देता येतं हे सर्वोच्च न्यायालयाच्या अनेक निकालांच्या मध्ये स्पष्ट झालेले आहे. आणि मराठा समाजाला देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये आरक्षण मिळालं, हिने टिकवलं नाही, घालवलं. आता एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये महायुतीनं हे आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे मराठा समाजाला सुद्धा न्याय देण्याची भूमिका ही खऱ्या अर्थानं देवेंद्रजींची आहे, एकनाथ शिंदे साहेबांची आहे. परंतु कालच्या बैठकीला तुम्ही कोण आला नाही, म्हणजे एका बाजूला मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसीला दिलं पाहिजे, आणि मग तुम्ही बैठकीत का आला नाही? ते कसं देता येईल, कशा पद्धतीनं करता येईल, तुम्हाला मत मांडायला व्यासपीठ होतं, परंतु तुम्हाला कोणत्याच समाजाला काही द्यायचं नाही, 50 वर्षातही दिलं नाही. फक्त धगधगत्या निकाऱ्यावरती राजकारणाच्या तुमच्या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत आणि म्हणून हा प्रश्न धगधगता राहिला पाहिजे. त्याशिवाय आम्ही वांगी भाजायची कुणाच्या?
नक्कीच Sadabhau, धन्यवाद तुम्ही चर्चेत सहभागी झाल्याबद्दल. पण पडळकर साहेब, सभागृहामध्ये जर आता पाहिलं तर थेट मत हे सत्ताधारी विचारतात की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे की नाही, तुमचा पाठिंबा आहे की नाही, असं सुद्धा ते प्रश्न.
बरोबर आहे ना, एकदा स्पष्टता असायला पाहिजे ना. तुम्ही सरकारला फक्त सरकारनं निर्णय घ्यावा आणि तुम्ही नुसती मजा मारत बसावी, तुम्ही बघत बसावं आणि त्याचं राजकारण करावं. विरोधकांनी स्पष्ट लिहून दिलं पाहिजे लेखी, ओबीसीतून तुम्हाला आरक्षण पाहिजे की नाही.
पण आता
मराठा समाजाची पण तुम्ही फसवणूक करताय, तुम्ही ओबीसींची पण फसवणूक करताय. तुम्ही स्पष्ट बाजू घ्या ना, कोणाची घ्यायची आहे त्यांना.
राज्य सरकारनं भूमिका ठाम घेतलेली आहे की मराठा समाजाला आम्ही वेगळं आरक्षण दिलेलं आहे, 10% आरक्षण दिलेलं आहे. आणि तामिळनाडूमध्ये जसं 50%च्या वरचं आरक्षण टिकलं, कारण तिथली अपवादात्मक परिस्थिती त्या सरकारनं सिद्ध केली. आता महाराष्ट्रामध्ये जो गरीब मराठा समाजाचा सर्वे राज्य मागास आयोगाच्या माध्यमातून केला आणि सुप्रीम कोर्टानं ज्या पद्धतीनं निकाल दिला होता मराठा आरक्षण खारिज करताना, त्या सगळ्या कंप्लायन्स आता राज्य सरकारनं केलेल्या आहेत. आणि त्यामुळं महाराष्ट्रातला मराठा समाज हा मागास आहे हे ठरवल्यानंतर राज्य मागास आयोगानं तेव्हाच मराठा समाजाला वेगळं 10% आरक्षण दिलेलं आहे. या 10% आरक्षणाच्या विरोधात सुद्धा हायकोर्टामध्ये याचिका दाखल आहे, परंतु अजून त्याला स्टे झालेला नाही, कारण ते परिपूर्ण दिलं आहे. माझं म्हणणं असं आहे की मराठा समाजाला राज्य सरकारनं जी भूमिका ठाम घेतलेली आहे की मराठा समाजाला आम्ही वेगळं 10% आरक्षण दिलेलं आहे, ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही, ही राज्य सरकारची भूमिका आहे. आणि त्यामुळं अपवादात्मक परिस्थितीमध्ये मराठा समाजाला 10% दिलेलं आरक्षण टिकवण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारबरोबर विरोधकांनी ठामपणे बाजूला राहिलं पाहिजे, पण ते राहताना दिसत नाही, त्यांना फक्त राजकारण करायचं आहे. आणि म्हणून विरोधकांनी आता जे राजकारण लोकसभेला केलं तशाच पद्धतीनं विधानसभेला होईल, या भोळ्या भाबड्या आशेमध्ये राहू नये. सरकार व्यवस्थितपणे तुम्हाला या बाबतीमधली भूमिका स्पष्ट करायलाच लागेल.
पण ज्या प्रकारे तुम्ही लक्ष्मण हाकेंच्या आंदोलनाला उपस्थित राहिला होता, त्यांची भेट घेतली होती, त्यांचं सुद्धा म्हणणं होतं की ओबीसीमधून जे आरक्षण आहे मराठा आरक्षणाला हे दिलं जाऊ नये असं स्पष्ट मत त्यांचं होतं. त्याच्यामुळे आता
कालच्याही बैठकीमध्ये सगळ्या नेतृत्वानी ओबीसी आरक्षणाला धक्का लावता कामा नये, मराठा समाजाला वेगळं जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण टिकवण्यासाठी प्रयत्न करा असं कालच्या बैठकीत ठरलं. जे सगळे पार्टीचे प्रमुख होते. आता जे राष्ट्रवादी आहे, शिवसेना उबाठा गट आहे आणि काँग्रेस आहे, राष्ट्रवादी शरद पवारांची, त्यांची भूमिका समोर आली नाही, त्यामुळं त्यांची भूमिका आता समोर येण्याची आवश्यकता आहे. तुम्ही नेमकं कुणाच्या बाजून आहे, तळ्यात मळ्यात अशी भूमिका या आरक्षणाच्या बाबतीमध्ये चालणार नाही. जोपर्यंत त्यांचं म्हणणं, आम्ही विनंती केली आहे सरकारकडं, जोपर्यंत या तीन पक्षाच्या प्रमुखाचं लेखी म्हणणं राज्य सरकारकडे येत नाही, त्यांच्या म्हणण्यामध्ये स्पष्टता येत नाही, नुसतं दोन डगरीवरती हात ठेवून जर विरोधक बोलणार असतील तर त्यांना उघडं पाडायची वेळ आलेली आहे, अशी आम्ही सरकारकडे मागणी केली.
एक शेवटचा प्रश्न आहे की ज्या प्रकारे आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये फोन आला होता, त्या फोन आल्याच्या नंतर आरक्षण देऊ नये असं सुद्धा चर्चा समोर येते. हा फोन कोणाचा आला होता? कारण संजय कुटे म्हणत आहेत की सभागृहामध्ये ते म्हणत होते विधानसभेमध्ये की फोन आला होता, त्याच्यामुळे त्यांना आरक्षण द्यायचं नाही.
कुणाला फोन आला होता?
आता नेमका हा फोन कोणाचा आला होता, आरोप कोणावरती होतो, हे सुद्धा राजकारणामध्ये क्लिअर होत नाही.
अरे मला माहीत नाही, मला याविषयी माहीत नाही, कुणी कुणाला फोन केला, कोण काय, याच्याविषयी मला काही माहीत नाही, त्यामुळे मी बोलणं उचित नाही त्यावर.
तर आपण पाहतो एकंदरीत गोपीचंद पडळकर आणि Sadabhau Khot यांनी आपल्याशी बातचीत केलेली आहे. सगळ्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून सध्या सभागृहात असेल, परिषदेमध्ये असेल, वातावरण जे आहे ते आपण पाहतोय की आक्रमकता पाहायला मिळते, गदारोळ झाल्याचं पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.